नमस्कार. काव्याच्या हातातून जीवाच्या जॅकेटवरती कॉफी पडलेली असते, त्यामुळे काव्या खूपच घाबरलेली असते आणि जीवाला मात्र भाजलेलं असतं. त्याच वेळेला जीवा त्याच्या बेडरूममधून खाली येत असतो, तेवढ्यात काव्यासुद्धा त्याच्या पाठीकडून येते आणि जीवाला बोलते, जीवा जीवा थांब, सॉरी, माझ्या हातून चुकून तुझ्या छातीवर कॉफी पडली. जीवा तुला भाजलंय का बघू जरा. आणि खरोखर काव्या ते बघायला जाते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, तू थांब, तू माझ्या बेडरूममध्ये येतोस का? मी तुझ्या या भाजलेल्या याच्यावरती काहीतरी औषध लावते. तेव्हा लगेच जीवा बोलतो, एक मिनिट, ज्याने जखम दिले त्यांनी औषध लावायची गरज नाही आणि मुळात तुला माझी काळजी करायची गरज नाही, माझी काळजी घ्यायला नंदिनी आहेत, प्लीज तू माझ्या पाठीपाठी करू नकोस. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, काय झालंय काय तुला, असा का वागतोयस तू? प्लीज जरा तरी माझा विचार कर ना, खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय, मला तुझं हे वागणंच मुळात पटत नाही आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, एक मिनिट, काय चाललंय, का तू असं वागतेस? प्लीज हे सर्व बंद कर आणि तुझी ही नाटकं बंद कर, प्लीज हे सर्व थांबव, मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरी मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जीवा थांब, अरे काय चाललंय काय जीवा तुझं, असं का वागतोयस तू? तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे जीवा, मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला जीवा बोलतो, हो तुला त्रास होतोय, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही आणि मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, स्वतःहून सगळ्या गोष्टींचा विचार करायचा. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला काव्या जीवाचा हात धरते, तेव्हा मात्र जीवा काव्याचा हात हिसकावून लावतो. त्यावेळेला काव्याचा जिन्यावरून पाय घसरतो आणि काव्या खाली धडपडत खाली येते. काव्याच्या डोक्याला मार लागलेला असतो. काव्या मोठ्याने ओरडते. त्यावेळेला नंदिनी धावत येते आणि जीवा तर खूपच घाबरलेला असतो. जीवा स्वतःशीच बोलतो, काय करावं तेच कळत नाही, पण जे काही आहे ते नीट नीट करायला पाहिजे. आज काव्याला माझ्यामुळे लागलं. जीवा तू असं कसं काय वागू शकतोस? अरे तिचं तुझ्यावरती प्रेम आहे तसं तुझं सुद्धा तिच्यावरती प्रेम आहेच ना.
अगं तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तुझी काव्या जिन्यावरून पडली आहे, तुझी काव्या. तेवढ्यात नंदिनी बोलते, काय झालं काव्या, कशी पडलीस तू? तेवढ्यात मात्र काव्याची शुद्ध हरपलेली असते. त्यावेळेला नंदिनी खूपच घाबरते आणि नंदिनी मालिनीला बोलते, आई बघा ना, बघा ना काव्या कशी करते ती. त्यावेळेला लगेच काव्या बोलते नंदिनीला, मालिनी बोलते, नंदिनी शांत हो, काही नाही, अगं तिच्या डोक्यातून रक्त आलंय म्हणूनच तिची शुद्ध हरपले, बाकी काही नाही, तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, सगळं व्यवस्थितच व्हायला पाहिजे आई, नाहीतर खूपच मोठा गोंधळ उडेल आणि तो गोंधळ सावरता सावरता माझे नाकी नऊ येतील. मलाच कळत नाही आई मी काय करावं ते, पण मी मात्र शांत बसणार नाही, मी मात्र एकेकाला त्याची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी तुला काळजी करायची गरज नाही, खरं सांगायचं तर तू का काळजी करतेस? नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं काही व्यवस्थितच होईल, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला लगेच नंदिनी जीवाला बोलते, काव्याला प्लीज उचलून तिच्या बेडरूममध्ये नेऊया ना. त्यावेळेला जीवा बोलतो, काय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो, आणि डॉक्टरांना फोन करा. जीवा काव्याला उचलायला जाणार तेवढ्यात मात्र तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ काव्याला पडलेला बघून बोलतो, काव्या काव्या तुम्ही कसं काय पडलात? त्यावेळेला मात्र नंदिनी बोलते, पार्थ पार्थ तुम्ही शांत व्हा, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. पार्थ एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा तुम्ही घाबरू नका, सगळं काही व्यवस्थितच आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनीला पार्थ बोलतो, असं कसं बोलताय तुम्ही, काळजी करायची गरज नाही, अहो त्यांना किती लागलंय बघा ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बरं झालं तुम्ही आलात, प्लीज काव्याला तिच्या बेडरूममध्ये घ्या. तेव्हा मात्र पार्थ स्वतः काव्याला उचलतो आणि तिच्या बेडरूममध्ये घेऊन जातो आणि पार्थ काव्याजवळ बसलेला असतो. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर काव्याला चेक करतात. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात, काहीही घाबरायची गरज नाही, त्या जिन्यावरून कोसळल्या म्हणून त्यांची शुद्ध हरपली आहे, बाकी तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा आनंद आहे की काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे. तेव्हा मात्र मालिनी पार्थला बोलते, पार्थ तू काळजी नको करूस, काव्या अगदी ठणठणीत बरी आहे. तू जर का तिचा विचार करत राहिलास तर तुला त्रासच होईल. प्लीज तू शांत राहशील का? तू अजिबात काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आई काळजी तर वाटणारच ना, अगं त्या जिन्यावरून खाली पडल्या, जिन्यावरून. अरे तू विचार कर ना, मला किती त्रास होत असेल. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, पार्थ मला खूप आनंद झाला की तुम्हाला काव्याबद्दल एवढं प्रेम आहे. तुमच्या मनात काव्याबद्दल एवढं प्रेम आहेच, पण तुम्ही ज्या पद्धतीने काव्याची काळजी घेता बघून खूपच आनंद झाला. तेव्हा मात्र पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी आपल्या आयुष्यात जे काही आलंय ते मी मनापासून स्वीकारलंय आणि खरं सांगू का नंदिनी, काव्या जरी मला त्यांचा नवरा मानत नसल्या तरीसुद्धा मनापासून माझी बायको मानतोय.
मी त्यांना.
खरं सांगायचं तर त्या काव्या पार्थ देशमुख आहेत आणि कायम त्या पार्थ देशमुखच राहणार. हे सर्व जीवा ऐकत असतो आणि जीवाला धक्का बसलेला असतो आणि जीवा स्वतःशीच बोलतो, काव्या तू हे काय केलंस? तुझ्या मूर्खापायी आपल्याला या सर्व गोष्टी सहन कराव्या लागतायत. मी कधीच ही गोष्ट विसरणार नाही आणि एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझ्या एका चुकीमुळे आपल्याला जी शिक्षा भोगावी लागतीये ना, ती मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच जीवाकडे बघत असतो आणि जीवाला म्हणत असतो, जीवा अरे काय झालंय काय तुला? त्यावेळेला लगेच जीवा म्हणतो, काही नाही, खरं सांगायचं तर मला काय झालंय ते मलाच कळत नाही. त्यावेळेला मात्र जीवा एकदम गप्प असतो. त्यावेळेला पार्थ बोलतो, जीवा काळजी करू नकोस, काव्याला बरं वाटेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या कायम पार्थ देशमुखच राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
एक आंबा घासेल.